सिडकोच्या पुढाकाराने सिटी तयार करतोय या एजू एज्युसिटीमध्ये दहा ते बारा जगातल्या बेस्ट युनिव्हर्सिटीज आपण त्या ठिकाणी आणणार आहोत ज्या युनिव्हर्सिटीजचं हाय रँकिंग आहे जगातल्या पहिल्या शंभर रँक्समध्ये वेगवेगळ्या वेग कॅटेगरीत ज्या येतात अशा प्रकारच्या या युनिव्हर्सिटीज आपण त्या ठिकाणी आणतो अशाच दोन युनिव्हर्सिटीजची आज आपला टायअप झालेला आहे युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया जी ऑस्ट्रेलियातली युनिव्हर्सिटी आहे आणि युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क जी युकेमधली पहिल्या चार युनिव्हर्सिटीमधली एक युनिव्हर्सिटी आहे अशा या दोन्ही युनिव्हर्सिटीज आपला कॅम्पस त्या ठिकाणी तयार करणार आहेत इनिशियली पंधराशे पंधराशे कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ते त्या ठिकाणी करणार आहेत आणि आपला प्रयत्न आहे अजून तीन महत्वाच्या युनिव्हर्सिटीशी आपली चर्चा चालली आहे किंवा चर्चा झालेली आहे फक्त युजीसीतनं त्यांचं क्लिअरन्स यायचं आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून पाच युनिव्हर्सिटीशी आपली प्राथमिक चर्चा चाललेली आहे त्यामुळे देशातलं वर्ल्ड युनिव्हर्सिटीज असलेलं पहिलं कॅम्पस हे नवी मुंबईमध्ये आपण सुरू करतो आणि त्याचे आज पहिले दोन एमओयू या ठिकाणी आपण केले आहेत यासोबत आपण प्राईम फोकससोबत एक एमओयू केला आहे ज्याच्यामध्ये प्राईम फोकस एक फिल्म सिटी या ठिकाणी तयार करते आहे ज्याच्यामध्ये जवळपास तीन हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ते करणार आहेत अडीच हजार लोकांना थे त्यातनं थेट थे रोजगार मिळणार आहे आणि इनडायरेक्ट किमान दहा हजार लोकांना रोजगार मिळेल अशा प्रकारची ही जी काही एक फॅसिलिटी ते तयार करतायत एआय पावर्ड आणि जगातली बेस्ट टेक्नॉलॉजी ही त्या ठिकाणी असणार आहे त्यामुळे प्रॉडक्शन किंवा फिल्म शूटिंग किंवा अलीकडच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे आपण इथे देखील लावून ठेवलेलं ला आहे की कुठेही शूटिंग करून कुठलाही सीन दाखवता येतो अशी आता टेक्नॉलॉजी या सगळ्या टेक्नॉलॉजीज म्हणजे जगातली जी सगळ्यात एक्सपेन्सिव्ह आणि टेक्नॉलॉजिकली सगळ्यात अहेड पुढची जी कुठली फिल्म आहे ती फिल्म देखील या ठिकाणी शूट करता येईल इतकं अॅडव्हान्स्ड अशा प्रकारचा स्टुडिओ हा प्राईम फोकस तयार करत आहे आणि यासोबत अजून एक असाच एमओयू आपल्या गोदरेज सोबत झालेला आहे जे एक त्यांची स्वतंत्र फिल्म सिटी पनवेलला तयार आहेत जवळपास त्या ठिकाणी ते देखील दोन हजार कोटीचं इन्व्हेस्टमेंट करणार आहे आणि त्यातही जवळपास एवढ्याच लोकांना मोठ्या प्रमाणात जी काही रोजगार आहे तो रोजगार मिळणार आहे एकूणच आज आपण जवळपास आठ हजार कोटी रुपयाचे एमओयूज या ठिकाणी केलेले आहेत पण महत्वाचं आहे की अशा क्षेत्रातले सगळे एमओयूज आहेत की जी निज क्षेत्र आहेत जी नवीन क्षेत्र आहेत आणि ज्यांनी मल्टीप्लायर इफेक्ट ज्याला आपण म्हणू शकतो हा तयार होणार आहे आणि म्हणून मला असं वाटतं की बेओ हा जो काही प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे याला अनुरूप अशा प्रकारचे चांगले इन्व्हेस्टमेंट आपल्याला मिळालेले आहेत याच्या व्यतिरिक्त अनेक लोकांशी या निमित्ताने चर्चा झालेल्या आहेत ज्या पुढच्या काळामध्ये फलदायी झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात